नमस्कार. 2023 आता लवकरच जाईल. नवीन वर्ष 2024 वाजत गाजत येईल, त्याचं आपण स्वागत करणारच आहोत. आपण लहानपणापासून काही ना काही संकल्प करत आलो असतो. दरवर्षी नवीन वर्षाला आपण काही ना काही संकल्प करतच असतो. त्याला हल्ली बकेट लिस्ट वगैरे म्हटलं जातं. काही जी यशस्वी माणसं आहेत ती व्यक्ती त्या रोज सकाळी उठल्यानंतर आपल्याला दिवसभरात काय काम करायचं आहे आणि त्यातलं महत्त्वाचं कुठलं असेल त्यानुसार त्याचा क्रम पण ठरवतात. पुन्हा रात्री झोपताना, झोपण्यापूर्वी आपण काय काय काम केलं, काय काम करायचं राहिलं, त्यातून आपण कुठलं सत्कर्म केलं आहे, कोणाचा अपमान केला का, या सगळ्या गोष्टींचं आत्मपरीक्षण करतात आणि नव्या जोमानं नवीन दिवसाची वाट पाहतात आणि त्याला उत्साहाने सुरुवात करतात. हे झालं एका दिवसाचं. आपण वर्षभराच्या नियोजनाबद्दल, वर्षभराच्या संकल्पाबद्दल चर्चा करतोय. यात फरक फक्त कालावधीचाच आहे आणि या कालावधीमध्ये आपण जे कुठली गोष्ट अचीव करायची आहे, म्हणजे काही लोक संकल्प करतात मला प्रमोशन मिळावं म्हणून, मी एखादी परीक्षा पास व्हावी असं, कोणी अमुक रक्कम आपल्याला मिळवता यावी अशा पद्धतीने असतं. किंवा काही लोकांचं असतं की एखादी प्रिय व्यक्ती आहे, आपण त्याला आपल्या मनातल्या भावना सांगायच्या या वर्षभरात कुठल्याही परिस्थितीत, अशा पद्धतीचे वेगवेगळे संकल्प शारीरिक असतात, काही व्यायामाच्या बाबतीत असतात. हे सगळ्या पद्धतीचे संकल्प आपण करत असतो. असंच आठवीत असताना, शाळेत असताना आमच्या गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे आम्ही एक वही केली आणि ती रोजनिशी असं त्याला नाव दिलं, डायरी. आणि ती डायरी लिहायचा आम्ही संकल्प केला. पहिल्या दिवशी अगदी भरभरून लिहिलं, 2 पानं लिहिली आणि त्यानंतर वर्षभर त्या डायरीकडं, त्या वहीकडं आम्ही पाहिलंच नाही. सगळ्या मुलांचं, वर्गातल्या आमच्या सगळ्या मुलांची ती स्थिती होती. त्याला कारण असं होतं की आपण जे काही संकल्प करतो तो मनपूर्वक करणं आणि काहीतरी त्याचं गोल ठरवून करणं, म्हणजे कशासाठी करायचं आपल्याला, त्याचा काय फायदा आहे, ते कधी करायचं, कधीपर्यंत पूर्ण करायचं आणि त्याचं सातत्य राहण्यासाठी एकमेकांना सपोर्ट करणं, हे आमच्याकडून त्यावेळेस मुलांमध्ये झालं नव्हतं आणि त्यामुळे ते राहून गेलं होतं.
मुळातच आपल्याला एखादी गोष्ट अचीव करायची आणि त्याच्यासाठी आपण हे सगळं करत असतो. आता हे सगळं करत असताना आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र असं बदल करतं हे संकल्प, की ज्याच्यामुळं आपण एखादी गोष्ट ठरवतो आणि ती पूर्णत्वाला नेतो आणि ती जर पूर्ण नाही झाली तर मग तो चेष्टेचा विषय बनतो. आणि वेगवेगळे जोक, आता हल्ली नवीन वर्ष आलं की त्या संकल्पाच्या बाबतही जोक्स येतात. ते तो जोक्स ठीक आहे, तो आनंद मिळतोच, पण त्यामुळं संकल्प करण्याकडं जो कल वाढायला पाहिजे तो वाढत नाही. त्यासाठी आपण संकल्प करतानाच कशा पद्धतीने केलं पाहिजे, काय ठरवलं पाहिजे, तर मुळातच संकल्प म्हणजे काय, तर निर्धार, निश्चय. निर्धार आपण कसा करतो, निर्धाराची व्याख्या काय, तर अगदी काही हो, मला ही गोष्ट पूर्ण करायचीच असं जेव्हा आपण ठरवतो तेव्हा त्याला संकल्प, निर्धार किंवा निश्चय आपण म्हणू शकतो. आणि त्या पद्धतीने आपल्याला त्या गोष्टीची गरज आहे का, किती आवश्यकता आहे, ते कधी किती उत्कटतेनं ती गोष्ट आपल्याला पाहिजे, ह्याचा विचार करून मग आपण तो संकल्प ठरवला. संकल्प ठरवायला जास्त वेळ घालवला तर मग तो पूर्ण करायला आपल्याला सोयीचं जाऊ शकतं. मुळातच संकल्प ठरवताना आपण वास्तववादी, म्हणजेच की आपली शारीरिक क्षमता काय आहे, बौद्धिक क्षमता काय आहे, आर्थिक क्षमता काय आहे, नंतर कौटुंबिक आणि मानसिक स्थिती आपली काय आहे, याचा सगळ्याचा विचार करून अगदी वास्तववादी आणि अगदी वस्तुस्थितीशी सुसंगत असं आपण जर हे संकल्प ठरवला तर फार उत्तम होऊ शकतं आणि तो पूर्ण करायला आपल्याला सहज शक्य होऊ शकतं. विचार करा, आता मला समजा गल्लीमध्ये कोणीच विचारत नाही, कोणी ओळखतही नाही, आणि जर मी ह्या वर्षभरामध्ये मी स्वतः पंतप्रधान व्हायचं ठरवलं तर होऊ शकत नाही ना. हे वस्तुस्थितीशी विपरीत असं आपण जर संकल्प केला तर ते अडचणीचं होऊ शकतं. तसंच या बाबतीमध्ये आपण कोणतंही काम करायचं असेल, कुठलंही करायचं असेल तर त्याच्यासाठी सातत्याने कष्ट करायची तयारी ठेवली पाहिजे, सातत्याने कष्ट केले पाहिजेत. याशिवाय पुन्हा एखादं जे संकल्प आहे त्याच्या बाबतीतलं नियोजन आपण पूर्ण व्यवस्थित केलं पाहिजे. संकल्प ठरवला आणि सोडून दिला तर तो आपोआप पूर्ण होत नाही. मी आता सिव्हिल इंजिनियर आहे, मी अनेक प्रोजेक्ट पूर्ण केले, इमारती बांधल्या, तर इमारत पूर्ण किती तारखेला करायची त्याच्यानुसार आपण उलटं उलटं जाऊन सुरुवात अमुक तारखेला कोणती गोष्ट झाली पाहिजे, दुसऱ्या तारखेला कोणती गोष्ट झाली पाहिजे असं ठरवत गेलं तर त्या टार्गेटच्या तारखेपर्यंत आपण तो प्रकल्प पूर्ण करू शकतो. संकल्पाच्या बाबतीत ते तसंच आहे. आपण त्याचं पूर्णत्व कधी पाहिजे आपल्याला आणि कोणत्या कोणत्या टप्पे कसे कसे करायचे याचं नियोजन फार काटेकोरपणे करणं गरजेचं पडतं. आणि मुळातच जर संकल्प आपल्याला करायचा आहे तर समजा मला रनिंगमध्ये रोज 5 किलोमीटर रनिंग करायची, प्रॅक्टिस करायची, तर जे लोक रनिंग करतात किंवा सायकलिंग करायचं तर सायकलिंग करणारे लोक त्यांच्या सानिध्यामध्ये आपण असणं तर आपल्याला तो संकल्प पूर्ण करायला सहजतेने शक्य होतं. म्हणूनच त्यांच्या सानिध्यात राहणं गरजेचं आहे. आणि याशिवाय सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यदा कदाचित कुठल्या कारणास्तव आपल्याला तो संकल्प पूर्ण करायला कोणत्याही कारणाने अडचण निर्माण झाली तर तसाच संकल्प दुसरा कुठला आपण करू शकतो का, आपण त्या दृष्टीने त्याचा विचार केला पाहिजे. आणि तसंही बॅकअप प्लॅनसारखं आपलं तयार असले पाहिजे. त्यामुळं संकल्प पूर्ण नाही झाला म्हणून निराशा होण्याऐवजी आपण काही ना काही अचीव केलं याचं समाधान आपल्याला मिळत राहिलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण जर पूर्ण संकल्पाकडं बघितलं आणि त्याचं प्लॅनिंग केलं तर आपण नक्कीच यशस्वी होऊ शकता. आपल्याला येणाऱ्या नवीन वर्षाच्या निमित्तानं भरपूर साऱ्या शुभेच्छा देतो आणि तुमचे सर्व संकल्प पूर्ण व्हावेत अशी मंगलकामना करतो. नमस्ते, मी अनिल सूर्यवंशी, समुपदेशक, mansanvad. Thank you.